तर कृषी मंत्र्यांच्या या असंवेदनशीलतेमुळे शेतकरी व्यथित झालेले आहेत. का आहेत बळीराजांच्या भावना हा सवाल उपस्थित होतोय. कृषी मंत्र्यांकडून शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून राज्याचे कृषी मंत्री ManikraoKokate यांनी बेताल वक्तव्य करून अवकाळी पावसाने नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रयत्न केलाय. शेतकऱ्यांना कर्जमाफी घेऊन लग्न साखरपुडे करायचेत का असं बेताल वक्तव्य करत कृषी मंत्री ManikraoKokate यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलंय. तर या संदर्भात शेतकरी बांधवांच्या भावना जाणून घेतलेल्या आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी. पाहूया.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये आलेल्या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास अक्षरशः हिरावून घेतलाय. मी या ज्वारीच्या शेतामध्ये आणि विदारक परिस्थिती आपण पाहू शकता. अ, काही शेतकरी आहेत ज्यांचं या ठिकाणी नुकसान झालं आहे. मला सांगा, कृषी मंत्री म्हणतात कर्जमाफी घेतल्यावर शेतकरी लग्न करतात, खरंच लग्नासाठी कर्जमाफी पाहिजे?
नाही साहेब, आम्ही काय लग्न करू शकतो? आमची हेच तर परिस्थिती अशी चालू आहे आणि काय लग्न करणार आम्ही? आमच्या ते कर्ज जे आहे ते नाही भरू शकत आम्ही आणि काय लग्न करू शकतो आम्ही? ते अशी नुकसान झाल्यावर आम्ही काय करू शकतो? काय ते म- कर्जमाफी माग देत देत नाही म्हणतात, कर्ज भरा, त्याच्यामध्ये आम्ही काय करणार आहे? तुम्ही सांगा आता याच्यावरती. हे आम्ही हे कसं पीक काढा आणि कसं चालवा आणि कसं घर कर्ज चालवा आणि यांचे कसं कर्ज माफी दे- दे- देतो म्हटल्यानंतर आज कर्ज एकतीस तारीख च्या आत भरावं, कसं भरावं आम्ही?
प्रतिक्रिया आपण पाहू शकतो, आसू तरळलेले आहेत शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये आणि अशा पद्धतीनं शासनकर्त्या लोकांनी विधान करणं कितपत योग्य आहे? खर्च सुद्धा आता भरून निघणार नाहीये लागवडीचा आणि त्यात अशा पद्धतीनं जर अ, शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळाचा प्रकार होत असेल, अ, खरंच अ, काय वाटतं कृषी मंत्र्यांच्या विधानानंतर लग्न करतात, साखरपुडे करतात, कर्जमाफी घेऊन असं म्हणतायत?
या कृषी मंत्र्याला लाज वाटली पाहिजे. आम्ही जे कर्ज घेतो ते आमच्या पिकाला लावण्यासाठी घेतो, पण निसर्ग आमची जी अशी परिस्थिती करून टाकते ते आमच्या हातात कुठल्याच प्रकारचं नाही आहे. एकीकडे आम्ही तुम्हाला कर्जमाफी किंवा तुम्हाला कुठलंही कर्ज मागत नाही आहे, आपण आमच्या मालाला रास्त भाव द्या, भावाची मागणी करतोय. सोयाबीन साहेब एकोणपन्नासचे हमी भाव ठरवत आहे, मार्केटला चार हजार रुपये भाव चालला, हजार रुपये भावानं आज शेतकरी स्वतः म्हणजे मायनसमध्ये आहे. कुठल्याही पिकाच्या बाबतीत आज जे बी काही पीक असतील त्या पिकाच्या बाबतीत तुम्हाला सांगतो, सर्व पिकाचे भाव हे हमी भावाच्या खाली आहे. शासनाचं कुठलंही एक नियोजन नाही आहे की ना नाफेड असेल किंवा जे खरेदी संस्था असतील त्यांच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची खरेदी चालू नाही आहे.
अवकाळीनं नुकसान झालं त्याची तातडीने पंचनामे करा, त्यांना मदत जाहीर करा आणि कर्जमाफीचा मुद्दा तुम्हीच या संपूर्ण अ, इलेक्शन दरम्यान जाहीरनाम्यामध्ये सांगितला होता, ते एकदा पुन्हा एकदा अ, कर्जमाफी जाहीर करा अशी मागणी जी आहे शेतकरी करताना पाहायला मिळत आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.